आमच्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला कधी अशी संधी दिलीच नव्हती, आम्हाला पुढे येऊनच दिलं नाही. त्यांना वाटलं यांना भाषण करता येत नाही, या घरात असता या आल्या तर काहीतरी वेगळंच बोलतील, आपण कमी होऊ. पण आता आम्हाला सुजय दादांनी जी संधी उपलब्ध करून दिली त्याच्यामुळे यांच्या पुढे बोलण्याची आमची हिंमत झाली नाही, त्यांनी आम्हाला कधी बोलूच दिलं नाही. भाजपात होतो पूर्वी, इकडं होतो पूर्वी, तिकडं होतो, असं मी काहीच म्हणू इच्छित नाही, कारण हे सगळे वरिष्ठ पहिल्यापासून माझ्या दादांनी जेव्हा पासून हातात आपला कारभार घेतला आहे, आमच्या महिलांसाठी शिर्डीमध्ये अत्यंत सुरक्षित वातावरण तयार केलंय. माता की, भारतीय जनता पार्टीचा सुजय दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मला हे अध्यक्षपद दिल्यानंतर पहिल्यांदाच मी दादांच्या समोर उभे आहे. मंचावर असलेले सगळे वरिष्ठ हे आणि जुने आणि आत्ताचे सगळे हे सगळे नेते आमचे पहिल्यापासूनचे आहे. त्याच्यामुळं आम्ही पूर्वी भाजपात होतो, पूर्वी इकडं होतो, पूर्वी तिकडं होतो, असं मी काहीच म्हणू इच्छित नाही, कारण हे सगळे वरिष्ठ पहिल्यापासून माझ्या बरोबर आहे आणि मी त्यांच्या बरोबर आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे एक आहेत. आणि दादांनी जेव्हा पासून हातात आपला कारभार घेतला आहे, आमच्या महिलांसाठी शिर्डीमध्ये अत्यंत सुरक्षित वातावरण तयार केलंय. सगळ्यात अगोदर त्यांनी ती जी गाडी चालू केली, रात्री निम्म्या रात्री कधीही तुम्ही फोन करा, सगळ्या महिलांसाठी सुरक्षेसाठी दादांनी, म्हणजे आज फक्त दादा करतायत महिलांसाठी सगळ्यात जास्त काम असं मला वाटतं. दादांचं सगळ्या महिलांवर लक्ष आहे, त्याच्यामुळे आज आम्ही सगळ्या सामान्य घरातल्या आणि एक प्रतिष्ठित आणि चारित्र्यवान अशा महिला आज तुमच्या समोर येऊन बसलोय आणि तुम्ही ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. आतापर्यंत आमच्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला कधी अशी संधी दिलीच नव्हती, आम्हाला पुढे येऊनच दिलं नाही. त्यांना वाटलं यांना भाषण करता येत नाही, या घरात असता या आल्या तर काहीतरी वेगळंच बोलतील, आपण कमी होऊ. भैया भैया असू द्यात, बापू असू द्यात, आबा असू द्यात, आम्ही यांच्या बरोबर पूर्वीपासून आहेत आणि असेच राहणार आहोत. पण आता आम्हाला सुजय दादांनी जी संधी उपलब्ध करून दिली त्याच्यामुळे यांच्या पुढे बोलण्याची आमची हिंमत झाली नाही, त्यांनी आम्हाला कधी बोलूच दिलं नाही. आम्ही महिला सगळ्या खुश आहोत, तुम्ही सांगाल ते काम करायला आम्ही तयार आहोत. आमची पूर्ण तुमच्या बरोबर कधीही निम्म्या रात्री सुद्धा आज कोणत्याही महिलेला भय नसल्यामुळं आणि मी सगळ्यांच्या पुढे असल्यामुळे कोणाचेही मिस्टर म्हणणार नाही, नाही नाही जायचं नाही तू म्हणून, अजिबात चालणार नाही. कारण राजकारणात महिलांची जी प्रतिमा पूर्वी होती ती आम्ही आता दादांनी सगळी पूर्णपणे हे करून टाकली आहे की महिलांनी, प्रत्येक महिलांनी घराच्या बाहेर निघालं पाहिजे, स्वतःची सुरक्षा, स्वतःचं सगळं त्यांचं झालं. काय रामपूरचे अध्यक्ष झाले, सगळेच रामपूर भागातले संस्थांमध्ये नोकर आले. कोल कोपरगावचे अध्यक्ष झाले, सगळे कोपरगाव मतदारसंघातले सगळी सगळी मंडळी संस्थांमध्ये भरती झाली. आणि आज शिर्डीच्या पोरांना रोजगार उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे शिर्डी मतदारसंघ आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या मुलांना आपल्याला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त आपल्याला ह्या स्थानावर दादा पाहिजेत, कारण दादांनी आणि आपल्या साहेबांनी कधीच संस्थांमध्ये लक्ष घातलं नाही, त्यांनी याच्याकडे लक्षच दिलं नाही की हे वरचे लोक काय करतायत आणि काय नाही शिर्डीतला. त्यामुळे सगळे मुलं शिकून सुद्धा आज बेरोजगार राहिलेत. तुम्ही महिलांसाठी खूप काही केलंय, त्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. तुम्ही पुढे चला, आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे. आम्ही तुमच्यासाठी निम्म्या रात्री सुद्धा काहीही करायला तयार आहेत. सगळ्या शिर्डीतल्या महिला तुमच्या बरोबर आहेत, आम्ही निरंतर तुमच्या सोबत आहोत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त आता शिर्डीचे शिर्डी मतदारसंघ पंचक्रोशी फक्त एवढाच भागाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आपण त्याच्यासाठी दादांच्या बरोबर राहायचं. दादांना शिर्डी मतदारसंघात आणि अहिल्यानगर जिल्ह्यात कोणीही विरोधक आपल्याला शिल्लक ठेवायचं नाहीये. सगळी शिर्डी आणि सगळे फक्त दादा आणि साहेबांबरोबर आहेत याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्ही पहिल्यांदा आमच्या कार्यकारिणीला भेट दिली, त्यामुळे आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि मला या स्थानावर तुम्ही नियुक्त केलं त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे.